आमच्यावर टीका केली जाते की तुम्ही हिंदुत्व सोडलं, तुम्ही गद्दारी केली, पन्नास खोके बिलकुल ओके, काय झाडी काय डोंगर, काय काय आम्हाला बोललं गेलं. मग माझं म्हणणं तेच आहे, तुमचं त्याच राष्ट्रवादीशी I love होतं ना, मग अजित पवार इकडे आले तेव्हा तुमचे खोके कुठे बंद झाले? काल परवाकडे काँग्रेसमधून Ashok Chavan I love you करत इकडे आले, तुमचे खोके कुठे गेले? ते पिल्लू आलं होतं उद्धव साहेबांचं काल जळगावमध्ये. साहेब फक्त पाचशे लोक होते, पाचशे. गर्दी तुम्ही जमा करत नव्हते, गर्दी आम्ही जमा करत होतो. रक्ताचं पाणी करून आम्ही गर्दी जमा करत होतो. जी गर्दी करतो रात्रंदिवस आम्ही काम करतो. तीनशे दोन मध्ये अडकलेले कार्यकर्ते आहेत. ब्याण्णवचा राईट झाला तेव्हा आम्ही तिघ भाऊ आणि आमचा बाप जेलमध्ये होता, तेव्हा संजय राऊत नावाचं हे जन्माला कार्टून आलेलं नव्हतं जे रोज आमच्यावर टीका करता. आमचे एक्केचाळीस मतं घ्यायचे या चोट्ट्यांनी, आमचे एक्केचाळीस मतं घ्यायचे या चोट्ट्यांनी आणि रोज सकाळी बोंबलायचं, अरे तू खरंच तुझ्या माय बापाची अवलाद असेल तर राजीनामा दे. माझं म्हणणं एकच आहे, खरंच बाळासाहेबाचे वारसदार असाल तर आज आपल्याला शपथ घ्यायची आहे जगदंबेची, दुर्गाईची, कायाची, सगळ्याची, कि तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से.